जय जिनेंद्र. मी रश्मी, Ranjak Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बिना कांदा लसूण चातुर्मासासाठी मसाला छोले कसे करायचे एकदम सोप्या पद्धतीने त्याची रेसिपी बघत आहोत. मस्त असे फटाफट तयार होतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यासाठी एक लाल टोमॅटो घेतला, तो छान असा रफली चॉप करून घेऊया या प्रकारे. खूप लवकर रेसिपी तयार होते. हा टोमॅटो इथे चॉप करून झालाय. आता इथे दोन हिरव्या मिरच्या कट करून घेऊ आणि फोडणी तयार करू. फोडणीसाठी तीन चमचे तेल, रेग्युलर तेल आहे हे. इथं खमंग अशी फोडणी, जिरे, मोहरी आणि हिंग हे दोन्ही फुटलं की हिंग घालायचं, म्हणजे फोडणी छान खमंग तयार होते. कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या त्या छान फ्राय होऊ द्यायच्या मस्त. आणि नंतर चॉप करून घेतलेला टोमॅटो हा घेऊयात. हा सुद्धा छान शिजू द्यायचा, म्हणजे भाजीला च-, चव छान येते. दोन मिनिटापर्यंत छान परतून घ्यायचा मस्त असा. इथं आता आपला हा टोमॅटो परतून झाला आहे. आता याच्यामध्ये ड्राय मसाले घालूयात. एक चमचा लाल तिखट, तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. गरम मसाला अर्धा चमचा, हळद वन फोर्थ चमचा, चाट मसाला वन फोर्थ चमचा. चाट मसाल्यामुळे चण्याची चव खूप द्विगुणित होते. इथं पावभाजी मसाला घेतला आहे अर्धा चमचा, वन फोर्थ चमचा, सॉरी वन फोर्थ चमचा. मस्त असा फ्राय करून घ्यायचे आता सगळे इन्ग्रेडियंट्स तेल सुटेपर्यंत, म्हणजे भाजीची चव खमंग लागते. या प्रकारे एक कप चणा हा भिजवलेला, रात्रभर भिजवला होता, पाण्यासहित त्याच्यामध्ये घेतला. भिजवत असताना दोनदा वॉश करून नंतर पाणी ठेवून भिजत ठेवला होता रात्रभर. आता करते तर एक लिटर पाणी याच्यामध्ये घातलं, थंडच पाणी आहे हे. मस्त. आता चवीनुसार मीठ, कढीपत्ता असा वरून टाकला की चव खूप छान लागते. नक्की करून बघा असं.
थोडीशी उकळी फुटत आली की याच्यामध्ये भाजलेल्या दाण्याचा कूट घेऊयात. हा तीन चमचे घेते पोह्याच्या चमच्याने. आता हे एकत्र करून घेऊ दे घेऊयात. छान असं थोडी उकळी फुटली की याच्यावर झाकण ठेवून गॅसच्या मीडियम हीटवर दहा मिनिटासाठी शिजू द्यायचं. म्हणजे आपले छान असे चणे किंवा छोले शिजून तयार होतात. या प्रकारे दहा मिनिटानंतर बघा हे आपले असे चणे शिजून तयार आहेत. मस्त गावरान चणे घेतले त्याच्यामुळे लवकर शिजतात. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा.